या रोटीवरची ही बारीक कलाकुसर पाहून प्रश्न पडला ना, ही नक्की खायचीच वस्तू आहे का? हो, ही आहे राजस्थानी अतिशय प्रसिद्ध अशी खोबाबाटी, ज्याच्यामध्ये मुठीच्या चिमटीनं अशी छान कलाकुसर केली जाते. तर पटकन बघूया राजस्थानी खोबाबाटी आणि बरोबर अशी ही पंचमेल दाल. Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. पंचमेल डाळ आधी आपण करतोय, त्याच्यासाठी इथं मी एक मूठ तुरीची डाळ, एक मूठ मुगाची डाळ, एक मूठ मसुराची डाळ, अर्धा मूठ छिलक्याची मुगाची डाळ आणि याच्याचमध्ये आपण पाव भाग म्हणजे पाव मूठ हरभऱ्याची डाळ अशा ह्या पाच मिक्स डाळी घेणार आहोत. ही जी राजस्थानी खोबाबाटी आहे, तुमच्याकडं घरी भाजी नसेल किंवा कोणी पाहुणे येणार असेल आणि आपल्याला थोडासा वेगळा मेनू करायचा आहे महाराष्ट्रीयन सोडून, तर त्याच्यासाठी आजचा मेनू हा अगदी परफेक्ट आहे. ही पंचमेल डाळ त्याच्याबरोबर अतिशय सुंदर जाते. आता सगळ्यात आधी आपण या खोबाबाटी कशी करायची, खोबा रोटी कशी करायची ते बघूया. त्याच्यासाठी इथं मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, आपलं जे नेहमीचं गव्हाचं पीठ असेल ते. तुमच्याकडे जर थोडंसं भरड म्हणजे थोडंसं मोठं पीठ असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही ते पीठ वापरू शकता. इथं याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे आणि आता तीन कप गव्हाच्या पिठाला मी अर्धा कप पातळ केलेलं तूप घालतीये, तुपाचं मोहन घालायचं आहे. या मोहन घातल्यामुळंच ही बाटी किंवा ही खोबा रोटी अतिशय खस्ता म्हणजे बिस्किटासारखी लागते. त्यामुळं ह्याच्यात तुपाचं मोहन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते व्यवस्थित पडायला पाहिजे. आता हे पातळ केलेलं तुपाचं मोहन घातलं की आपण हे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. हे जे तुपाचं गरम केलेल्या पातळ तुपाचं मोहन आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. म्हणजे काय होतं तर ही बाटी व्यवस्थित खुसखुशीत होते. सो ही आहे पहिली टीप की ह्याचं मोहन अतिशय व्यवस्थित पडायला पाहिजे आणि त्या सगळ्या पिठाला ते व्यवस्थित छान चोळून लागलं गेलं पाहिजे. आता असं पिठाला आपण सगळ्या व्यवस्थित हे मोहन लावून घेतलं की त्याची हाताने अशी मूठ करून बघायची आणि ती अशी मूठ पकडता आली की आपण समजायचं की आपलं मोहन व्यवस्थित झालं आहे. आता पुढची आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे या रोटीसाठी, या खोबा रोटीसाठी आपण जी कणिक मळणार आहोत ती अतिशय घट्ट कणिक मळायची आहे. कारण कणिक जर सैलसर झाली, पातळ झाली तर आपल्याला हवा तशी हवी तशी ही रोटी खस्ता होणार नाही, ती मऊ होईल. ही रोटी खस्ता बिस्किटासारखी छान होते. त्यामुळं ह्याची दुसरी महत्त्वाची टीप आहे की आपल्याला कणिक ही घट्ट मळायची आहे. सो इथे आपण कमी पाण्यात आपण ही व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. आता ही अशा प्रकारे सुरुवातीला तुम्हाला त्याला अजून थोडीशी कणिक व्यवस्थित आहे किंवा व्यवस्थित मळली गेली अशी वाटणार नाही, वरून ती व्यवस्थित प्लेन दिसणार नाही, पण ती भिजली गेली की ती छान एक एकजीव होते. आता इथे आपण ही कणिक किमान अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. कणिक भिजतीये तोपर्यंत आपण ही जी पंचमेल दाल आहे ती करून घेऊयात. ही पंचमेल दाल अतिशय सोपी आणि छान असते. त्याच्यामध्ये मी इथं सहा ते सात टीस्पून तेल घेतलंय. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण अर्धा टीस्पून मोहरी घातली आहे. ही मोहरी व्यवस्थित तडतडली की याच्यामध्ये आपण खडे मसाले घालायचे. त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच दालचिनी आणि दोन लवंगा घालून घेतल्यात. या खड्या मसाल्यानं या पंचमेल दालीला खूप छान चव येते आणि खमंग व्हायसाठी इथे आपण अर्धा टीस्पून मेथीचे दाणे घेतलेत, अख्खे मेथीचे दाणे. इथं आपण घालतोय एक टीस्पून जिरे आणि यामध्येच आपण घालत आहोत एक टीस्पून हिंग. अशी ही व्यवस्थित खमंग छान अशी फोडणी बसली की ह्याच्यात आपण लगेचच घालायचं आहे एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा टीस्पून हळद आणि हे लगेचच व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि याच्याचमध्ये मी घालतीये एक चमचा गरम मसाला. या सगळ्या फोडणीनं तुमच्या पंचमेल दालीला अतिशय सुंदर अशी चव येते. इथे आपण तीन टीस्पून सुकं खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तेही घालू शकता, पण सुक्या खोबऱ्यानं थोडीशी जास्त छान चव येते. आता ही अशी व्यवस्थित आपण फोडणी परतून घेतली, एकजीव झाली की याच्यामध्ये आपण आपली जी पंचमेल दाल कुकरला व्यवस्थित शिजवून घेतली होती ती व्यवस्थित घोटून एकजीव करून ती दाल आपण याच्यामध्ये घालून घेतोय. या खोबाबाटीबरोबर ही दाल अतिशय प्रसिद्ध आहे. या निमित्तानं सगळ्या डाळी आपल्या पोटातही जातात. याच्यातच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इथं मी दीड टीस्पून मीठ घालून घेतलंय आणि इथं मी एक मोठा गुळाचा खडा घालतीये. ही जी बाटी असते त्याच्याबरोबरची पंचमेल डाळ थोडीशी गोडसर अशी चवीची असते आणि एक टीस्पून लिंबाचा रस, त्यामुळे थोडी आंबट आणि थोडीशी गोडसर अशी चवीला ही डाळ छान लागते. त्याला व्यवस्थित आपल्याला किमान पाच ते दहा मिनिटं उकळी फोडायची आहे. आता आपल्याला ही डाळ ज्या कन्सिस्टन्सीनं हवी आहे ती पातळ करताना त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर मग पाणी आणि डाळ वेगळी वेगळी होते. या कन्सिस्टन्सीची आपल्याला ही डाळ करून घ्यायची आहे आणि ह्याला दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता डाळ उकळूपर्यंत अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित झाला आहे आणि तुम्ही बघू शकता की इथंही कणिक आपली छान मऊसर झाली. ही कणिक मी किती घट्ट केली आहे हे तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आता याचे एवढे मोठ्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे, म्हणजे चपातीपेक्षाही थोडासा मोठा असा गोळा करून घ्यायचा आहे.
आणि गोळा करताना त्याला कुठलेही क्रॅक असणार नाहीत किंवा कुठलेही छेद असणार नाही हे आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. आणि अशी हातानं दाबत दाबत मुठीच्या साहाय्यानं आपल्याला वरून हाताच्या तीन बोटांनी व्यवस्थित ती दाबत अशी ही कणिक करून घ्यायची आहे. आता इथं मी एक गोळा घेऊन हा गोळा आपण जाडसर असाच हा लाटून घ्यायचा आहे. आपण जशी पुरी लाटतो त्या पुरीपेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा आपल्याला हा, अ, गोळा लाटून घ्यायचा आहे. ही बाटी आपल्याला जाडच ठेवायची आहे तर ती व्यवस्थित खुसखुशीत होते आणि भाजता येते. ही आपल्याला अजिबात पातळ करायची नाही आणि सगळी करून ती एकसारखी लाटली की याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं मी काठाकाठात आपलं लाटणं फिरवून एवढ्या जाडीची ही मी कणिक व्यवस्थित हा गोळा लाटून तो करून घेतलाय. पुरीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची मी घेतली आहे, खूप मोठं करायचं नाहीये म्हणजे ती भाजायला सोपी जाते. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि बारकाईचं काम आहे ते म्हणजे याच्यावर अशा खुणा करून घ्यायच्यात. तर आपण जसा चिमटा काढतो ना तसा चिमटा काढायचा आहे आणि अंगठा आणि पहिलं बोट याच्या साहाय्यानं आपल्याला अशी ही कणिक मध्ये ओढत त्याच्या दोन्ही बाजूंनी खुणा करत जायचं आहे. आता हे असं आपण का करतोय तर खोबाबाटीचं हे तर सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. असं केल्यानं आतपर्यंत जेव्हा आपण ही बाटी किंवा रोटी भाजतो तेव्हा त्याला आतपर्यंत जिथे जिथे असे आपण हे खुणा केलेत, निशाण केले, तिथंपर्यंत उष्णता पोहोचून ती व्यवस्थित बाटी भाजली जाते. आता ही बाटी जाड असते, राजस्थानी लोकांच्यात ही बाटी अजूनसुद्धा जाड केली जाते किंवा रोटी जाड केली जाते, पण तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर साधारण एवढ्या जाडीची बाटी करा जेणेकरून ती सगळीकडून कच्ची राहणार नाही आणि भाजली जाईल. आता व्यवस्थित, अ, ही अशी व्यवस्थित सगळीकडून गोलाकार आतपर्यंत आपण एक रोटी ही करून घेतली आहे. आता दुसरी रोटीसुद्धा आपण अशीच करून घेऊया. मी परत एकदा तुम्हाला ही व्यवस्थित दाखवते जेणेकरून तुम्हाला कळेल की आपण ही कशी करायची. परत मी दुसरा गोळा घेतलाय, असा व्यवस्थित तो हातावर ठेवून वरून तीन बोटांनी दाब देऊन आपल्याला जिथे कुठे, अ, कणकेला क्रॅक वाटत असतील ते काढून तो व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. आणि परत एकदा मी जाड लाटण्याच्या साहाय्यानं हा गोळा व्यवस्थित लाटून घेतीये. आपल्याला लाटताना ती जाड राहील, सगळीकडून एकसारखी राहील याची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. जाड म्हणजे आपल्याला खूप जाड करायची नाहीये किंवा आपण पोळी करतो तशी पातळही करायची नाहीये. अशा साधारण पुरीपेक्षा थोडासा मोठा गोळा झाला की आपण मग ही व्यवस्थित भाजायला घेऊया. तुमच्याकडे तवा ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात भाजायला असेल तेव्हा तुम्ही अजूनही मोठीही करू शकता, पण भाजायला सोपी जाते म्हणून साधारण ह्या कन्सिस्टन्सीची रोटी दिसतेही छान आणि भाजलीही छान जाते. आता परत बघा, एवढ्या जाडीचं आपण ही व्यवस्थित लाटून घेतलंय.
आणि आता परत एकदा चिमटीच्या साहाय्यानं मधली मधला भाग वर काढत बाजूच्या दोन्ही बाजूंनी भाग असे प्रेस करत आपण अख्खा हा असा गोल म्हणजे चक्राकार ह्याला असे चिन्ह किंवा खुणा करून घ्यायचेत. राजस्थानी भागात जर तुम्ही गेलात तर जिथं भाज्यांचं प्रमाण कमी असतं, उष्ण आणि शुष्क भाग असल्यामुळं भाज्या कमी प्रमाणात असतात, अशा ठिकाणी भाजी न लागणारी आणि घरात डाळ असणारी अशी ही प्रामुख्यानं प्रसिद्ध रेसिपी आहे, ज्याच्यामध्ये कुठलीही भाजी लागत नाही. घरात गव्हाचं पीठ असतंच, तेव्हा ही गव्हाच्या पिठाची खोबा बाटी, ज्याला खोबा बाटी असं म्हणलं जातं आणि त्याच्याबरोबर पंचमेल दाल, हा राजस्थानी लोकांचा अतिशय आवडता असा पदार्थ आहे, मेनू आहे. त्यामुळं आपल्या रोजच्या स्वयंपाकात आपण जेव्हा रोज तेच तेच पदार्थ, आपल्या भागातले पदार्थ खाऊन कंटाळतो, तेव्हा चवीत बदल म्हणून कुणी पाहुणे येणार असतील तर हा पदार्थ तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. असं जसं मी मगाशी दाखवलं तसं चिमटीच्या साह्यानं परत एकदा आपण चक्राकार भागात आतात आत बाहेरून सुरू करून गोल गोल करत पूर्ण आतपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित असे निशाण करून घेतलेले आहेत. त्यामुळे जिथनं भाग हा वर आलेला आहे चिमटीच्या साह्यानं, त्यातला आतला सगळा भाग आत दबला गेल्यामुळे त्याच्यापर्यंत उष्णता पोचून तो भाग व्यवस्थित भाजला आहे. आता आधी मी इथं तवा व्यवस्थित तापवून घेतला होता. आता तुम्हाला काय करायचं आहे तर एखादा जाड नॅपकिन घ्यायचा आहे आणि त्याचा त्याची अशी घडी करून अशी मुठीच्या साह्यानं आपल्याला तो मुठीत धरून भाजलं जाईल असा आपण व्यवस्थित ते हातात धरायचं आहे. आता आपण हे नॅपकिनच्या साह्यानं किंवा एखाद्या जाड कपड्याच्या साह्यानं का भाजायचं आहे तर जेणेकरून त्याला आत व्यवस्थित दाब मिळावा आणि सगळीकडून ही रोटी, खोबा रोटी व्यवस्थित भाजली जावी. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, ज्या बाजूला आपण त्या खुणा केल्या होत्या चिमटीच्या साह्यानं आपण व्यवस्थित ते निशाण करून घेतलेत, तो भाग आधी भाजून घ्यायचा आहे. म्हणजे तो भाग भाजला जायला कणिक थोडीशी कठीण झाली, भाजली गेली, त्याला एक थोडासा कडकपणा आला की ते निशाण तसेच राहतात, ते परत दबले जाणार नाहीत. तुम्ही जर पहिल्यांदाच खालचा भाग घेतला आणि वरून जर जोरात दाब दिला तर आपण जे निशाण केले होते ते दबले जातील आणि ते तसे नंतर छान दिसणार नाहीत. त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला जिथून आपण निशाण केलेत तो खालचा भाग असा व्यवस्थित कापडाच्या साह्यानं हळूहळू हळू प्रेस करत दाबत घ्यायचा आहे. तुम्ही बघाल जिथं आपण निशाण केले त्याला छान असा लालसर छटा आली आहे आणि आपण कापडाच्या साह्यानं हे भाजून घेतलेलं असल्यामुळं ती आतपर्यंत व्यवस्थित भाजली जातीये. आपण तुपाचं मोहन व्यवस्थित घातलंय आणि थोडीशी जाडसर ठेवली आहे कणिक, कणिकसुद्धा आपली कठीण आहे. या सगळ्या गोष्टींमुळं तुमची खोबाबाटी अतिशय खस्ता होते. जसं आपण एखादं पातळ बिस्किट खातो ना त्याप्रमाणेही चवीला सुंदर लागते. आणि ती कशी खायची हे मी व्हिडिओच्या शेवटी दिले. म्हणजे ही खा खोबाबाटी आणि पंचमेल दाल खायची खास पद्धत आहे.
ती आपण शेवटी बघूया. आता इथं तुम्ही बघाल मी दुसरी रोटीसुद्धा व्यवस्थित भाजून घेतेय. परत एकदा आपण त्या कापडाच्या साह्यानं असा गोल हातात धरून, तुम्हाला जर खाकरा कसा भाजतो माहिती असेल तर गुजराती लोकांकडं किंवा मारवाडी भागात हा कपडा असा असतोच ज्याच्यामध्ये खाकरा ह्याच्या साह्यानं भाजला जातो, त्याच साह्यानं. आणि जरी तुमच्याकडे तसं नसेल तर कुठलाही एखादा जाड नॅपकिन हातात घेऊन त्याचा थोडीशी घडी करून दाब देत देत आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूंनी, दोन्ही बाजूंनी ही रोटी अशी भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता ह्याला अतिशय लाल सुंदर असा कलर आलाय. आणि जर मी ह्या व्हिडिओतनं वास पाठवू शकले असते तर तुम्हाला कळलं असतं, हे भाजत असताना ह्याचा एक असा मंद सुवास येतो, खमंग सुवास येतो. इथं आपली पंचमेल दाल तयार आहे. अतिशय खमंग खरपूस भाजलेली अशी खस्ता रोटी बाटी तयार आहे. त्याच्यावर आपल्याला अर्थातच व्यवस्थित तूप घालायचं आहे. ते सगळं तूप छान आत मुरलं जातं, जिरलं जातं, कारण आपण ही बाटी जाडसर केली आहे, खमंग भाजली आहे. त्याच्याबरोबर मी राजस्थानी स्पेशल असं केराचं लोणचं हे कडेला दिलंय, पापड दिलाय आणि गूळ. या सगळ्याशिवाय ही खस्ता रोटी बाटी अपूर्ण आहे. तेव्हा ही आज खास आपण राजस्थानी डिश केलेली आहे, खोबारोटी, ज्याला खोबा बाटी असंही म्हणलं जातं, आणि बरोबर पंचमेल दाल. आता ही कशी खायची, तर ही छान तूप घातलेली खस्ता भाजलेली बिस्किटासारखी खोबा बाटी, याचा असा बारीक चुरा करून घ्यायचा. चुरा केल्यानं काय होतं, तुम्हाला खायला मु किंवा मुलांना खायला द्यायचं असेल, मोठ्यांना खायला द्यायचं असेल तर ती सोपी पडते. राजस्थानी भागात हे असंच खाल्लं जातं. असा बारीक चुरा करून घ्यायचा. तुम्हाला आश्चर्य वाटेल ही एवढी रोटी जा जाड आहे, पण ती इतकी छान सुंदर आणि खस्ता लागते की तुम्ही दोन तीन रोटी जरी खाल्लात ना तरी पोट भरेल पण मन भरणार नाही. असा सगळा व्यवस्थित बारीक त्याचा चुरा करून घेतला की आपण त्याच्यामध्ये आपली ही जी पंचमेल दाल, ज्याला अतिशय सुंदर आंबट आणि गोडसरशी चव आहे, ती दाल घालून घ्यायची आहे आणि वरून गूळ, गूळ व्यवस्थित घालायचा आहे आणि साजूक तूप, भरपूर साजूक तूप. तेव्हा अशी ही खस्ता रोटी, राजस्थानी बाटी आणि पंचमेल दाल अवश्य करून बघा.